नमो नमः सर्वेभ्यः. अहम् ईरा स्मिता देवेन प्रभुदेसाई. अहं प्रथमेषु गटेषु स्पर्धका अस्मि. चत्वारि वर्षाणि मम आयुः. संस्कृतभाषा अतीव मधुरा. तस्मिन् श्लोकद्वयम् अर्थं च वदामि. नमाम्यहं श्रीगणेशं पार्वतीनन्दनं शुभं विनाशयति विघ्नान्नो विद्यां यश्च प्रयच्छति. याचा अर्थ, जो आपल्या विघ्नांचा म्हणजे संकटांचा नाश करतो आणि जो आपल्या विद्या म्हणजे ज्ञान देतो, अशा शुभकारक अशा पार्वती पुत्राला मी वंदन करते. दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मज पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनंदनम. याचा अर्थ, दक्षिणे दक्षिणे म्हणजे उजव्या बाजूला लक्ष्मण आहे आणि डाव्या बाजूला जनकात्मजा म्हणजे सीता आहे आणि ज्याच्या समोर मारुती आहे, अशा रघुनंदनाला नाला म्हणजेच रामाला मी वंदन करते. शुभम भवतु.